अंबडमध्ये जय हिंद गणेश मंडळाचा जल्लोष. अंबड शहरात आज जय हिंद गणेश मंडळाच्या वतीने गणरायाचे आगमन अत्यंत थाटामाटात व भक्तिभावाने करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात, गुलाल उधळून आणि गणपती बाप्पा मोरयाच्या गजराने संपूर्ण परिसर दुमदुमला गेला. गणेश भक्त, महिला, लहान मुले, युवक यांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. भक्तांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि उत्साह पाहून वातावरण अधिक मंगलमय झाले. या आगमन मिरवणुकीत शिस्तबद्ध व भक्तिपूर्ण वातावरण राखले गेले. गणपती बाप्पाच्या आगमनाने अंबड आता दहा दिवस भक्तिमय वातावरणाची सुरुवात झाली आहे.
इतर वाहनांना त्रास नाही झाला पाहिजे. हेच आपल्या मंडळाची शान आहे. आपल्यापासून इतर मंडळांना त्रास नाही होणार याची काळजी घ्यायची आहे. याला म्हणतात ओरिजिनल अरे यही तो संभाजीनगर वाला है. एकच बोर्ड मालक. चला आता काहीच नाही, सगळं मित्र हात वर करायचं. One, two, three, jump. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. चलो होतात मुद्रा साउंड है. अरे ओरिजिनल है भाई. और तो माहिती नाही का, माय सेफ डीजे रोहित है. ए, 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 ए.